सर्वांना माझा जय भीम. मी जयशिला उत्तम देवके आपल्यासमोर एक गीत सादर करत आहे. ज्यावेळेस परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होते की सयाजीराव गायकवाड यांचे माझ्यावरती फार उपकार आहेत, सयाजीराव गायकवाड यांचे उपकार फेडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोकरीचा प्रस्ताव घेतात आणि ज्यावेळेस परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोकरीला जातात, बाबासाहेब दोनदा वापस येतात, तिसऱ्यांदा पुन्हा जातात, पण तिथल्या कर्मचाऱ्यांनी पदोपदी बाबासाहेबांचा छळ करतात, अपमान करतात आणि बाबासाहेब तो अपमान सहन करू शकत नाहीत आणि वापस बडोद्याहून येऊन रमाईला काय सांगतात हे गीतातून सादर करत आहे. सयाजीरावांच्या सयाजीरावांच्या शब्दाचा मान ठेवून दुःखी मी झालो रामू त्या बडोद्याला जाऊन. अग ये रमा आलो परतुनी, बडोद्याहुनी मी आलो परतुनी. गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला, गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला, मी मोठा साहेब असूनी आलो परतुनी, बडोद्याहुनी मी आलो परतुनी. सयाजीरावांचे फेडाया ऋण, सयाजीरावांचे फेडाया ऋण, घेतली मी होती नोकरीची आन, घेतली मी होती नोकरीची आन. पाहुनिया जाती भेद मला वाटू लाग खेद, पाहुनिया जाती भेद मला वाटू लाग खेद, सवर्णाची रूढी बघुनी आलो परतुनी, बडोद्याहुनी मी आलो परतुनी. तिथला रमा मी पाहून रिवाज, सोडून या आलो सारे कामकाज. तिथला रमा मी पाहून रिवाज, सोडून या आलो सारे कामकाज. मी माणूस असून स्पर्श करेना ग कोणी, मी माणूस असून स्पर्श करेना ग कोणी, किती घेऊ ग असं पचवूनी आलो परतुनी, बडोद्याहुनी मी आलो परतुनी. अग ये रमा आलो परतुनी. विद्येच्या जोराचा मारून दणका, वर्णभेदाचा मोडीन मणका. विद्येच्या जोराचा मारून दणका, वर्णभेदाचा मोडीन मणका. भाग्यवंत म्हणे आम्हा नको ती गुलामी, भाग्यवंत म्हणे आम्हा नको ती गुलामी, दावीन मोठ करुनी आलो परतुनी. बडोद्याहुनी मी आलो परतुनी. अग ये रमा आलो परतुनी, बडोद्याहुनी मी आलो परतुनी. जय भीम.